नमस्कार, Dhanashri's Recipes तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण पौष्टिक लाडूची रेसिपी पाहणार आहोत आणि थोडेसे वेगळे. माझा मागचा एक व्हिडिओ पौष्टिक लाडूंचा आहे, पण तो मल्टीग्रेन पौष्टिक लाडू आहे. तर आज मी थोडेसे वेगळे असे पौष्टिक लाडू दाखवणार आहे. आणि अजून एक तुम्हाला महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे की पुढच्या काही व्हिडिओंमध्ये लवकरच मी माझ्या चॅनलचं नाव बदलून ते मी व्हिडिओ टाकत राहीन, तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. तर चला, तर आजची रेसिपी आपण नक्कीच पाहूयात आणि सुरुवात करूया.
लाडवाच्या कृतीकडे वळतोय आपण आता. 5 भांड्या गव्हाचं पीठ, 1 भांडं डाळीचं, 1 भांडं तांदळाचं, 1 भांडं नाचणीचं, त्याच्यानंतर निम्मी पिठी साखर आणि त्याच्याबरोबर पोहे, त्याच्यानंतर खारीक पूड, त्याच्यानंतर आहे आपले ड्रायफ्रूट सगळे, डिंक, त्याच्यानंतर तीळ, खोबरं आणि वेलची पूड आणि साजूक तूप, हे सगळे साहित्य घेतलेलं आहे. आता साजूक तूप प्रथम कढईमध्ये घालून मी डिंक आधी तळून घेते आहे. सर्वात प्रथम डिंक तळून चांगला फुलवून घ्यायचा आहे तो आणि तो बाजूला काढून घ्यायचा आहे. नंतर आपण तो आता मिक्सरमधनं काढणार आहोत. त्याच्यानंतर त्याच तुपामध्ये पोहे आता मी तळून घेते आहे, म्हणजे ते छान फुलून येतात वरती. छान फुलले आहेत पहा. त्याच्यानंतर त्याच्यावरती खारीक पूड टाकून ती चांगली परतून घेणार आहे मी आता. प्रत्येक वेळी खूप जास्त तूप घालण्याची काही आवश्यकता नाही आहे. एकदा तूप घातल्यानंतर हे सगळं पहिले 2-3 साहित्य त्याच्यामध्ये छान भाजून निघतात. तीही आता बाजूला काढून मी एका ताटात घेते आहे. त्यानंतर आहे सुकं खोबरं. सुकं खोबरं छान मी भाजून घेते आहे. छान तांबूस रंगावरती ते भाजून घेतलं आहे. आता मिक्स आपण जो डिंक तळून घेतला होता तो आपण आता मिक्सरमधनं काढून घेऊया आधी. डिंक छान बारीक करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर सुकं खोबरं मिक्सरमधनं काढून घेऊया.
ते झालेलं आहे. सुकं खोबरं, डिंक आणि खारीक हे आपलं तयार आहे. त्याच्यानंतर आता सर्व पिठं जी आहेत आपण घेतलेली, भांड्यानी मोजून घेतलेली आहेत ती आपण आता ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळं प्रमाण दिलेलं आहे. तर ती छान मंद आचेवरती छान सुगंध येईपर्यंत ती भाजायची आहेत. आणि थोडीशी पिठाचा असा रंग बदलतो पहा, छान वास येतो बघा, छान आता सुगंध येतोय. छान भाजून झालं, त्याचं प्रमाण काय तर छान त्याचा सुगंध यायला लागतो, थोडासा पिठाचा रंग बदलतो. वा, मस्त वास येतोय. पिठं भाजल्यानंतर असा खमंग वास सुटतो अगदी सगळीकडे. त्याप्रमाणे आपले लाडू पण असं खमंग होणार आहेत आणि पौष्टिक. त्यानंतर डाळीचं पीठ मी प्रथम घालून घेतली आहे कढईमध्ये. डाळीचं पीठ भाजायला थोडासा वेळ लागतो, सो बाकीची तांदळाचं पीठ आणि नाचणीचं पीठ हे पटकन भाजून होतं. सो डाळीचं भाजण्यासाठी मी आधी थोडंसं ते पहिले भाजून घेते आहे. डाळीचं पीठ भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे ते थोडंसं आधी भाजून घेतल्यानंतर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत थोडं भाजायचं आहे आणि थोडंसं त्याचा सुगंध यायला लागला की साधारण आपल्याला कळतं. मग त्याच्यामध्ये आपण त्याच्याच साईडला तांदळाचं पीठ आता आपण घालून घेऊया. तांदळाचं पीठ आता त्याच्याबरोबर भाजून घ्यायचं थोडं, कारण तांदळाचं पीठ भाजायला काही फारसा वेळ लागत नाही, ते पटकन भाजून होतं. तर दोन्ही पीठं आता भाजून झालेली आहेत आपली, त्याचा रंग बदललेला आहे आणि त्याचा सुगंध पण यायला लागला आहे. ते आता आपण काढून घेऊयात. आणि आता राहिलं आहे नाचणीचं पीठ, ते सुद्धा आता आपण भाजून घेणार आहोत. ते हे आता पटकन भाजून होईल, कारण कढई आपली ऑलरेडी छान गरम झालेली असल्यामुळे नाचणीचं पीठ आता पटकन भाजून झालेलं आहे. त्याच्यानंतर आता कढई बंद करून सुद्धा जर तुम्ही तीळ घातलेत तर ते छान भाजून निघतात, कारण खूप गरम आहे कढई. चला, तर सगळं साहित्य भाजून तयार आहे. आपण मोजून घेऊयात आता सगळी भांडी, कारण पिठाची भांडी किती आहेत त्या प्रमाणात आपल्याला पिठी साखर घालायची आणि पीठ गरम आहे तोपर्यंत जर आपण पिठी साखर घातली तर ती छान त्याच्यामध्ये मिक्स होते.
साधारण सगळं मिळून 8 भांडी झाल्याच्या नंतर आता मी त्याच्यामध्ये 3-1 भांडी तरी पिठी साखर मी घालत आहे. ते तोपर्यंत आपण छान असे मिक्स करून घेऊया. नंतर मग चव घेऊन आपल्याला लागलं तर आपण ते थोडंसं गोडाचं प्रमाण किंवा पिठी साखरेचं प्रमाण हे वाढवू शकतो, कारण आपण त्याच्यामध्ये खारकेची पूड पण घालणार आहोत, त्यामुळे इतकी पिठी साखर पुरेल असा माझा अंदाज आहे. हे पीठ मिक्स करून झालं आहे. आता त्याच्यामध्ये बाकीचं साहित्य पण मिक्स करून घेऊया. डिंक, त्याच्यानंतर सुकं खोबरं, खारीक हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे भाजून ठेवलेलं होतं ते खारीक गोड असते, त्यामुळे पिठाच्या निम्मी पिठी साखर हे प्रमाण आहे, पण थोडं एक भांडं मी कमीच पिठी साखर घातली आहे, कारण की खूप जास्त गोड पण ते लाडू चांगले लागत नाहीत. तर प्रमाणातच सगळं घातलं तर ते पौष्टिकपणा त्याच्यामध्ये छान येतो. हे आहेत तळलेले पोहे, ते थोडेसे चमच्याने किंवा हाताने चुरडून थोडेसे घालायचे आहेत त्याच्यामध्ये. लाडवामध्ये त्याचा क्रंचीनेस हा खूप छान लागतो. मुख्य म्हणजे हे लाडू वळल्याच्या नंतर सुद्धा खाताना ते पोहे दाताखाली आल्यानंतर खूप छान लागतात आणि ते तसेच क्रंची राहतात पण, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. तीळ आहेत आणि ड्रायफ्रूटची पावडर मी करून घेतली आहे, ती थोडी त्याच्याबरोबर घातलेली आहे. मग वरून तुम्हाला काही सीड्स तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. माझ्याकडे पंपकिन सीड्स होत्या थोड्या, तर त्या मी घालती आहे. आणि नंतर तुम्ही डेकोरेटिव्ह म्हणून वरून पण सीड लावू शकता. हे साहित्य आता आपण सगळं मिक्स करून घेऊयात. वेलची पूड त्याच्यामध्ये घातली आहे मी आता. चला आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित हातानेच मिक्स करूयात. सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता तूप मी पातळ करून घेतलं आहे, तेही याच्यामध्ये आता आपण घालून घेऊयात.
आत्ता साधारण मी 2 भांडी पूर्णपणे घालून घेते त्याच्यामध्ये तूप.
चला आपण आता लाडवाचं मिश्रण आपलं तयार झालंय मस्त. हे पहा, पाहू शकता तुम्ही. आणि हे आता आपण छान मगाशी सगळं तूप आणि हे सगळं घालून मिक्स करून ठेवलेलं होतं. आता आपण ह्याचे लाडू वळायला घेऊयात आता. चला हे पहा, हे असं केल्यानंतरच ही मूठ वळली जातीये. असा छान लाडू आपण आता वळायला घेऊया. त्याचा रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. खमंग आणि असे पौष्टिक लाडू आपले तयार होत आहेत. चला तर मंडळी, मग आपले हे मस्त पौष्टिक लाडू आता तयार आहेत. हे बघा असं मस्त. आणि ह्याच्यावरती मी त्या छान सीड्स पण ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. तर हे संपूर्ण असे पौष्टिक लाडू जर तुम्हाला ही रेसिपी जर करून बघायची असेल तर धनश्री रेसिपीजला तुम्हाला नक्की नक्की सबस्क्राईब करायला लागेल आणि बेल आयकॉन क्लिक करायला नक्की लागेल. तर नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार.